यशराज कलेक्शन जे मंचर विकास थिएटर आहे त्याच्या आतमध्ये फार जुनं दुकान आहे. म्हणजे अनेक कपड्याची किंवा स्कूल स्कूलचे युनिफॉर्म किंवा इतर काय असेल व्हरायटी, गॅदरिंग, इतर संपूर्ण साहित्य एका ठिकाणी मिळते. म्हणजे जवळजवळ तीस चाळीस किंवा पन्नास तीस चाळीस वर्षाची या चाळीस वर्षाची या दुकानाला आख्यायिका आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने सोशलमध्ये समजा काही गरीब गरजू आले तर त्यांना एकदम रेट रिजनेबल करून देण्याचा ते प्रयत्न करतात. आता आपण नेमकं यशराज कलेक्शनमध्ये उभे आहेत. आता यशराज कलेक्शनचे मालक आहेत, त्या महिला तिथं आहेत, हे दोघे भाऊ म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि इथं काय नेमकी घटना काय झाली, इथं साधारण एक पन्नास किलो वजनाची जी गाऊन असतात कपडे, ते एक पार्सल आलं होतं, गाठ होती पन्नास किलो वजनाची गाठ अज्ञात चोरट्याने अक्षरशः दुकानाच्या बाहेर ठेवली होती, ती उचलून घेऊन रिक्षामध्ये पोबारा केला आहे. साधारण अठ्ठावीस तीस हजार रुपयाचे नुकसान झालं आहे आणि याबाबत मंचर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. तर नेमकं कशी घटना घडली किंवा काय, तर ते समजून घेऊ घेऊया. काय नाव तुमचं?
माझं नाव शमशुल बाई सय्यद.
हा, नेमकी घटना कशी घडली किंवा काय, तुम्ही कुठं होते, कोण होतं दुकानात?
तीस तारखेला दुपारी दोनच्या दरम्यान मी वळसे पाटील साहेबांचा सत्कार करण्यासाठी गेलो होतो. तर त्या पिरियडमध्ये मी आणि माझे दोन्ही, म्हणजे माझा एक मुलगा आणि माझा भात पुत पुतण्या, आम्ही दोघंही वळसे पाटील साहेबांचा सत्कार करण्यासाठी गेलो आणि त्याच दरम्यान एक अज्ञात व्यक्तीने ती गाठ जी आहे, तर बाहेर गाठ ठेवलेली होती याची गाऊनची, ती बरोबर म्हणजे हात हा हे करून पाणी टेहणी करून आणि तो एक माणूस तो बाहेरून बरोबर त्या पाठीमागं एक दुकान आहे कपड्याचं, त्या कपड्याच्या दुकानामधून त्या एक माणूस तिथं शिरला आणि तिला एंगेज केलं. आमच्या दुकानात त्या पिरियडमध्ये दोन त्यांच्याबरोबर असणाऱ्या लेडीज, त्यांनी आमच्या इथल्या सेल्समनला एंगेज केलं. त्या दोन लेडीजही त्या हो बोलण्यात मग्न केलं आणि गर्दी असं दोन तीन जणांचं गर्दी करून आणि नेमकं त्या पिरियडमध्ये बाहेरून तो आला, टेहणी करून आला आणि बरोबर त्यांनी ती गाठ इथून उचलली.
बो- बोल बोलण्यात मग्न केलं.
आणि आम्ही तर नंतर आमचे बंधू खाली आले, मी तर इथं नव्हतो पण आमचे बंधू आले खाली. त्या मुलीने वर फोन करून सांगितलं की आपली गाठ कोणीतरी अज्ञात इसम घेऊन गेलेला आहे. तर नंतर ते तपासात तसं आम्ही कॅमेरे चेक केल्यानंतर पाहण्यात आलं की रिक्षामध्ये त्यांनी ती गाठ घातलेली आहे, घे घेऊन गेले.
काय नाव तुमचं?
अ, माझं नाव बब्बू सय्यद, बब्बूभाई सय्यद.
हा, काय कशी घटना घडली, काय झालं?
तर अ, साधारणपणे तीस तारखेला शनिवार होता.
हा, तुम्ही दुकानात होते स्वतः?
हां, मी वरच्या दुकानात होतो, खाली माझी लेडीज सेल्समन होती. तर तिने मला फोन केला का भाऊ आपलं पार्सल घेऊन चाललेलं. मी हाका मारायचा प्रयत्न केला, तोपर्यंत रिक्षात घालून निघून गेले ते.
निघून गेले. किती वजनाची असावी?
पन्नास पंचेचाळीस.
पन्नास किलो. म्हणजे एकट्याने उचलून नेलं का कसं?
एकट्याने एकट्याने. त्याच्यात कॅमेरामध्ये काहीच झालेला आहे. एकटा माणूस होता, अनवाणी होता, पायात चप्पल नव्हती.
हा,
हातात कडे होते, तर नेली त्यांनी.
हा, काय नाव ताई तुमचं?
ज्योती गौतम सोनवणे.
ज्योती गौतम सोनवणे. तुम्ही काय इथं काम करताय सेल्समन म्हणून?
हा, सेल्समॅन.
हा, नेमकी कशी घटना घडली काय? आता तुम्हीच त्या होतात काउंटरला.
ते कसं दुपारचं वेळ होती म्हणजे का कस्टमर असल्यामुळे आमचं पण म्हणजे दुर्लक्ष झालं नाही का. आणि ते दोन लेडीज आल्यामुळे म्हणजे ती तिथं होती, पण तिला ते लक्षात नाही आलं.
हम्म. हम्म.
त्यांनी असं म्हणजे हातावर स्कार्फ टाकलं ना असं नाही का, म्हणजे अडवणूक केल्यासारखं, म्हणजे ते दिसण्यात नाही आलं नाही.
हम्म, हम्म. मग कसं लक्षात आलं काय?
आणि तेव्हा मग तिने वरती कॉल केला नाही का विचारण्यासाठी, तर ते तिथं टपरीच्या तिथं पार जाताना त्यांनी पाहिलं.
रिक्षामध्ये
हा, नाही रिक्षा नाही, माणूस इथं खांद्यावर टाकून चाल.
खांद्यावर घेऊन उचलून गेला, एकट्याने उचलली.
हा. हा, एकट्याने.
हा,
तर मग ते टपरी मग आम्ही वर फोन केला विचारसपर्यंत ती लोक म्हणजे हे झाले.
झाली ना, म्हणजे घेऊन गेले.
हा. हम्म.
तर ठीक आहे. बघा, म्हणजे आता अ, मंचर शहरात गेल्या एक आठ दिवसात अ, चोरीच्या घटना घडल्यात. येस कॉर्नरला दोन तीन ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या. म्हणजे तिथे फ्लॅट फोडून जवळजवळ पाच सहा लाख रुपये दागिने दोघा भावांचे नेले, जे अ, बांधकाम व्यावसायिक किंवा जे प्ल प्लंबर म्हणून काम करतात त्यांचे. आणि दुसरं एक अ, समोरच त्यांच्या एक अकॅडमी आहे, तर तिथेही बी अज्ञात चोरट्यांनी येऊन अ, तिथूनही दागिने पेटीतून नेले. ती घटना घडली. नंतर इथं मंचरला श्रीराम ज्वेलर्समध्ये एका बुरखाधारी महिलेने सत्तर प सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाचे दागिने चोरून नेले. आणि हे जे आहे मंचरचं यशराज कलेक्शन आता तिथंच आहे. आणि इथं अक्षरशः दिवसा डावळ्या म्हणजे येऊन राजरोसपणे गाठ उचलून घेऊन गेले आणि सीसीटीव्ही कॅमेरा ते ट्रेस झालाय. नंतर ती नारायणगावच्या दिशेने किंवा थोडक्यात कळंबच्या दिशेने गेल्याचंही ते ट्रेस झाले. परंतु ह्या वारंवार घटना घडतात. या संदर्भात मंचर पोलिसांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा घटना घडल्यानंतर पोलीस भेट देतात, पण अशा घटना घडू नये यासाठी मंचरच्या बाजारपेठेत मंचर बस स्थानक असेल, मंचर नगरपंचायत असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल किंवा आतमध्ये बाजारपेठ असेल, थोडं पोलिसांनी गणवेशात अधूनमधून गस्त घातली पाहिजे, जेणेकरून चोरांवर थोडा वचक राहील. अशा जर घटना घडल्या तर व्यवसाय करणे अवघड होईल. साधारण पन्नास एक किलोची ती गाठ असावी अंदाजे, आणि ती अक्षरशः एकटा माणूस उचलून घेऊन गेला आणि ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. तर याबाबत दुकानदारांनी सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे. बऱ्याच वेळा बोलण्याच्या याच्यात भोगात काही महिला किंवा काही पुरुष लक्ष वेधतात आणि दुसरे दोघं तिघं जण किंवा एक दोघं जण असतात, ते बरोबर कार्यभाग साधून आपलं काम करून ते चोरी करून घेऊन जातात. तर याबाबत प्रत्येकाने जनजागृती प्रत्येकामध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे. आणि इथं म्हणजे हे यशराज कलेक्शन आहे, इथं भरपूर ग्राहक असतात आणि चांगली सेवा मिळत असल्याने दूरवरून लोक येतात. इथं सेल्समन चांगल्या पद्धतीने काम करतात. हे दोघे भाऊ आपल्या समोर दिसतात, हे खूप चांगल्या पद्धतीने लोकांना एक आपलेसं करण्याचा प्रयत्न करतात. परंतु दुर्दैवाने ही चोरी झाली. हे पूर्णपणे म्हणजे जरी चोरी झाली तर एक तीस चाळीस हजार रुपयाचे त्यांचं नुकसान झाले. आणि अशा घटना होऊ नये यासाठी त्यांनी आता कॅमेरे इथं दुकानात सुद्धा सीसी सीसीटीव्ही कॅमेरा आहेत बघा, हे सुद्धा कॅमेरा आता आपण पाहतोय. म्हणजे त्या महिला आलेल्या ते दिसतंय सगळं, पण एक पुरुष सुद्धा बाहेर येऊन त्यांनी ही चोरी केली. अशा घटना घडू नये यासाठी प्रत्येकाने सतर्क राहणे गरजेचं आहे. मंचर नगर पंचायतने सुद्धा प्रत्येक ठिकाणी चौकात रस्त्याला कॅमेरा लावणं गरजेचं आहे. चोऱ्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. मंचर बसस्थानक तर चोऱ्यांचं एक माहेरघर म्हटलं तरी चालेल. तिथं आठवड्यातून एक दोन घटना घडतात, बराच वेळा चोर पकडले जातात, परंतु परत चोऱ्या सुरू होतात. तर पोलिसांनी यामध्ये सतर्क राहून चोरट्यांना जेरबंद करणं गरजेचं आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.